श्रीराम जय राम जय जय राम. गुढीपाडवा ते रामनवमी रामकथेचं आपण सर्वजण मनन चिंतन करण्यात घालवतो आणि ते करत असताना सहजच असं लक्षात येतं की रामचरित्रात श्रीरामांच्या वनवासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. राम लक्ष्मण लहान असतानाच विश्वामित्र ऋषींनी यज्ञ रक्षणार्थ दोघांना नेऊन त्यांची योग्यता आणि क्षमता सगळ्या जगासमोर ठेवली होती आणि त्यामुळे बलाढ्य राक्षसांपासून श्रीरामच आपलं रक्षण करू शकतील असा विश्वास सर्व ऋषीमुनींच्यामध्ये मनामध्ये नक्कीच होता. रामाचा राज्याभिषेक ठरला. राम जर अयोध्येचा राजा झाला असता तर या महाबलाढ्य राज्याच्या वाकड्यात शिरण्याची कोणी हिंमतच केली नसती आणि त्यामुळे काहीच अपराध नसताना त्या राक्षसांशी युद्ध करायला जाणार कसं आणि त्यांचा नायनाट कसा करणार? आणि म्हणूनच एका रात्रीतून कैकयीने निर्णय बदलायला लावला. यामागे काहीतरी विशिष्ट योजना असावी असं आपल्याला वाटतं आणि म्हणूनच श्रीराम वनवासात निघाल्यावर त्यांनी माता सीतेलाही सोबत घेतलं. नगरजनांना चुकवता आलं त्यांना. पूर्ण रामाच्या वनवासात एकदाच भरत भेटीचा प्रसंग आहे. खरं म्हणजे रामांना फक्त वनवास होता, अज्ञातवास नव्हता. त्यामुळे वनवासात येऊन ते कोणालाही भेटू शकत होते, त्यांना कोणीही भेटू शकत होतं. पण तरीही त्यांनी अयोध्येशी संपर्क अजिबात टाळला होता. ते भेटले ते वनवासी लोकांना. निषादांचा राजा गुह, भिल्लीण शबरी, गिद्धराज जटायू, वानरगण या सगळ्यांना ते भेटले. सर्व ऋषीमुनी त्यांना भेटायला आले किंवा राम त्यांच्या आश्रमात गेले, पण रामाचा राज्याभिषेक टळला याबद्दल दुःख झालं असं एकाही ऋषीच्या उद्गारामध्ये दिसत नाही. उलट राक्षस ज्या क्षेत्रामध्ये बलाढ्य झालेले आहेत ते क्षेत्र निवडून तिथे पर्णकुटी बांधून राहायला श्रीरामांना सर्वांनी मदत केली. एक सुंदर स्त्री घेऊन सुकुमार युवक वनामध्ये राहतात आहेत हे कळल्यावर राक्षसी प्रवृत्तीचे लोक नक्कीच काहीतरी प्रमाद करणार आणि मग त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांच्या नायनाटाची योजना आपल्याला करता येईल अशी योजनाबद्ध कारवाई केल्यासारख्या या घटना वाटतात. त्यातूनही अयोध्येहून सैन्य बोलावून राक्षसांचा निपात झाला असता, पण तरी वनातील सर्वजण मग परावलंबी झाले असते. कोणीतरी सैन्य घेऊन येईल आणि आम्हाला वाचवेल अशी परावलंबी मानसिकता ही गुलामीकडे नेत असते. आणि म्हणूनच श्रीरामांनी अशा प्रकारचं सैन्य न बोलवता वनातीलच वानर सदृश्य आदिवासींना संघटित केलं. त्यांना स्वतःच्या गुणांची ओळख करून दिली. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागवला. कोणता? की आपणही लढू शकतो, कितीही बलाढ्य शत्रू असला तरी आपण त्याला नमवू शकतो. हा आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये श्रीरामांनी जागवला. वालीचा पाडाव केला, सुग्रीवाला तिथे स्थापित केलं. रावणाच्या पाडावानंतर बिभीषणाला राजा केलं. कारण जिंकणारा आणि जिंकल्या गेलेले यांच्यात निकोप प्रशासन असूच शकत नाही. कोणीही कोणाचं गुलाम असूच नये. सर्वजण स्वतंत्र असावे. सर्वांनी एकमेकांच्या हक्कांचा आदर करावा. प्रत्येकाने दुसऱ्याच्या हक्कांवर आक्रमण न करता आपलं स्वतःचं स्वातंत्र्य उपभोगावं. हे लोकशाहीचं महत्त्व रुजवणारे श्रीरामचंद्र हे प्रथम क्रांतिकारक होते असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.